देश म्हणतो, महाराष्ट्र राज्य म्हणतो, तर प्रथम भारत देश आहे का? देश म्हणजे काय असते की एक भाषा, एक संस्कृती, एक भूगोल, एक इतिहास. आपला एक इतिहास आहे का भारताचा? नाही. आपला मराठ्यांचा इतिहास आहे, तिकडे तमिळींचा आहे, तिकडे हिंदी भाषिक आहे, वेगवेगळा इतिहास आहे. आपण हे एक एक देश नाही होत. आपण भारताच्या घटनेच्या पहिलं जे आर्टिकल आहे त्याच्यामध्ये लिहिलं आहे की "This is union of state, name is Bharat." म्हणजे आपण कोण आहोत? युनियनमध्ये आहोत. भारत हे संघराज्य आहे. त्या प्रत्येक भाषक समाजाचं एक राज्य आहे आणि त्याचं मिळून हे भारत संघराज्य झालं आहे. तर मराठी भाषिकांचा महाराष्ट्र, गुजराती भाषिकांचा गुजरात, तमिळ भाषिकांचा तमिळनाडू, तसे वेगळ्या भाषेची राज्य झालेत. आपण काय म्हणतो, तुम्ही तुमच्या राज्याचा विकास करा आणि तुमच्या लोकांना रोजगार द्या. आज 75 वर्ष झाली, उत्तरेकडच्या राज्यांचा विकास होत नाही. त्यामुळे ते सगळे लोक कुठे येत आहेत? महाराष्ट्रामध्ये येत आहेत. आज त्यांची जो मायग्रेट झाला, आज 40% बाहेरचे लोक आहेत, आपण 60% आहोत. अजून 15-20 वर्षांनी ते 60% होतील, आपण 40% होऊ. आज विधानसभेमध्ये 32 आमदार नॉन महाराष्ट्रीयन आहेत, अमराठी आहेत. उद्या ती संख्या वाढणार आहे, कारण त्यांची लोकसंख्या इकडे वाढते. मग हे सगळं पाहून आपण पहिली मागणी केली आहे की महाराष्ट्र प्रत्येक राज्याला विजा कायदा लावा. म्हणजे तुम्हाला कुठच्याही राज्यात जायचं असेल तर तुम्हाला त्या राज्यात कशासाठी जातो, काय जातो, हे सगळं विजा असेल तर तुम्हाला जाणार. म्हणजे तुमच्याकडे अपॉइंटमेंट लेटर पाहिजे, कुठे काय करणार त्याचं. ते अपॉइंटमेंट लेटर नसेल तर तुम्हाला त्या राज्यात जाता येणार नाही. म्हणजे विजा पाहिजे. म्हणजे आज अमेरिकेला जायचं आहे, विजाशिवाय आपण जाऊ शकतो का? तसा प्रत्येक राज्यामध्ये विजा घेऊनच तुम्ही भारताजरी मध्ये असला तरी तुम्हाला एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाताना विजा घ्यावा लागेल, कारण नाही तर तुमच्या त्या स्थानिकांवर परिणाम होतो आहे, तर तो पाहिजे. आणि दुसरं डोमेसाईलची मागणी करतो की प्रत्येक राज्याच्या निर्मितीपासूनचा डोमेसाईल झाला पाहिजे. म्हणजे महाराष्ट्राचा डोमेसाईल 1960 सालापासून, त्याच्या आधीपासून जी लोकं इथं राहतात, मग ती कुठच्याही जाती धर्माची असो, ती महाराष्ट्राचे नागरिक, त्यांना डोमेसाईल मिळेल आणि त्यांना शासकीय सवलती मिळणार. शासकीय म्हणजे म्हाडाची घरं म्हणा किंवा तुम्हाला मतदान कार्ड इथलं मिळेल, तुम्हाला व्यवसाय नोकरी धंद्यामध्ये इथं प्राधान्य मिळेल, सरकारी नोकरी मिळेल. तर त्यासाठी आपण काय म्हणतो की 1960 सालापासूनचा अधिवास दाखला झाला पाहिजे आणि ह्या मागण्या घेऊन आपण सरकारकडे गेलो आहोत. आता आपण 1.5 महिन्यापूर्वी आझाद मैदानात आंदोलन केलं, पण सरकारने आपली दखल नाही घेतली. मग आम्ही सरकारला पत्र पाठवलं सर्व मंत्र्यांना की आम्हाला तुमची भेटी पाहिजेत, अशा भेटी पाहिजेत की अधिकृत भेटी पाहिजेत, पण तेही सरकार देत नाही आहे. मग आपण आता रस्त्यावर उतरून लोकांना सामोरं जातो की आपल्या मराठीच्या मागण्या घ्यायला आपल्या नेत्यांकडे वेळ नाही आहे, आपल्या सरकारला वेळ नाही आहे. तसं आपण आता जागोजागी घेणार आहोत की आमची प्रमुख मागणी काय की विजा कायदा आणि डोमेसाईल कायदा. त्याच्यानंतर मराठी भाषा सार्वजनिक ठिकाणी अनिवार्य झाली पाहिजे.
महाराष्ट्रात तुम्ही आता हे धंदेवाला कोण आहे त्याला जर आपण बुवा त्याला मराठी आली पाहिजे, नसेल तर त्याला परवाना नाही मिळाला पाहिजे. ते इथलं दुकान परवाना, टॅक्सी, रिक्षा हे जे काही परवाने आहेत ते फक्त स्थानिकांना मिळाले पाहिजे, अशी आपली मागणी आहे. आणि इथल्या उद्योगधंद्यामध्ये आता अंबानी अदानी उद्योग करतायत, तर त्यांच्या उद्योग इन्व्हेस्टमेंटमध्ये स्थानिकांची 52% भागीदारी पाहिजे. तसे कायदे झाले पाहिजेत आणि त्यासाठी आपण लढतो आहोत. तर त्यासाठी त्यात अजून एक मागणी आहे, ती स्थलांतरित लोंढे जे आहेत त्याच्यावर निर्बंध आणला पाहिजे आपल्याला. तर ह्या मागण्या घेऊन आपण मराठी समाजाच्या मागण्या घेऊन आपण लढतो आहोत आणि यासाठी तुम्हाला आम्ही आव्हान करतो की येणारा काळ तुमच्यासाठी आहे. उद्या जर इथे आपण मराठी टक्का घसरला, उद्या जर मुंबई महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 32चे जर 60 आमदार झाले ना, महाराष्ट्र आपल्या हातातून गेला, विधानसभा आपल्या हातातून गेली की संपलं. उद्या मुंबई वेगळी करायचा त्यांचा जो डाव आहे तो सक्सेस होणार आणि मुंबई जर वेगळी झाली तर उर्वरित महाराष्ट्राचं नुकसान होणार, कारण मुंबईचा GST त्यांना मिळणार नाही. तर मग आपण येत्या काळामध्ये आपण फार मोठ्या संकटात आहोत. आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये याकडे लक्ष देत नाही आहोत, तर आम्ही त्या आमच्या माध्यमातून हे लक्ष वेधतो आहोत. तर आम्ही तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही अशा चळवळीला जोडले जाणं आवश्यक आहे, कारण तुमचं आणि तुमच्या मुलांचा पुढचं भवितव्य याच्यावर आहे. तर कुठेतरी आपले हक्क अधिकार म्हणजे महाराष्ट्रातले कायदे नियम हे मराठी माणसाला समोर ठेवून झाले पाहिजे. आम्ही भारतीय आहोत, आपण भारतीय आहोत, पण परकीय आक्रमण आलं की आम्ही भारतीय आहोत, पण महाराष्ट्रामध्ये आम्ही प्रथम मराठी आहोत. बरोबर? तुम्ही भारतीय म्हणून इथे येऊन अधिकार मागू नका, ती तुमच्या राज्यामध्ये. त्यासाठी हे स्वायत्तता मागतो की आमचे कायदे नियम करायचे, आम्हाला स्वायत्तता मिळाली पाहिजे आणि त्यासाठी आपण लढतो आहोत. तर तुम्ही या लढ्यामध्ये म्हणजे सक्रिय झाला तर चांगलं आहे. तुमच्या माध्यमातून तुमच्या तरुण मित्रांच्या जर जर बैठकी घेणार असाल तर आपण तिथे येऊन त्यांच्याशी या विषयावर चर्चा करू की त्यांनाही समजलं पाहिजे की आपलं महाराष्ट्र काय चाललं आहे, आपण महाराष्ट्र म्हणजे कोण आहोत. आपण आपलं मराठी, मग आपण कधी 2500 वर्षापासून मराठी म्हणून ओळख आहे आपली, म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा मागितला त्यात 2500 वर्षापासून मराठी भाषा आहे, म्हणजे आपली ओळख 2500 वर्षापासून आहोत. आपण भारतीय कधी झालो? 1947 साली. त्याच्या आधी भारतीय होतो का? तर नाही. त्याच्या 1947 पूर्वी 47 720 संस्थानं होती, त्या संस्थानिकांच्या आपण मराठी भाषिक नागरिक होतो. भारतीय त्यावेळी नव्हतो, भारत त्यावेळी नव्हताच, भारताचा नकाशा पण त्यावेळी नव्हता. भारताचा नकाशा 47 नंतर तयार झाला. तर महाराष्ट्रात आपण प्रथम मराठी होतो. इथले हक्क अधिकार आमचे आहेत, इथं आमचीच अधिकार चालले पाहिजेत, महाराष्ट्राचे आपणच मालक राहिले पाहिजे. पण त्यासाठी आपल्याला लढावं लागणार, कारण आपण ज्या लोकशाही व्यवस्थेमध्ये राहतो त्या लोकशाही व्यवस्थेमध्ये आपले अधिकार तुटपुंजे आहेत. भारतीय नागरिक म्हणून त्याला जास्त अधिकार आहेत आणि त्या अधिकारात तो घुसतो आहे महाराष्ट्रामध्ये. तर विषय मोठा आहे, मी तुम्हाला थोडक्यात सांगायचा प्रयत्न केला.